आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल. परभणी आयसीयूमधील आर्थिक लुटीच्या विरुद्ध संजय गायकवाड यांचे प्राणांतिक उपोषण, प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष. रुग्णांना वेदनामुक्त करताना त्यांना मानसिक आधार देणारे नैतिक क्षेत्र म्हणून वैद्यकीय क्षेत्र असायला हवं, परंतु बाजारू वृत्तीने रुग्णांची लूट करणाऱ्या रुग्णालयांमुळे या क्षेत्राचे पावित्र्य धोक्यात आलं आहे. परभणी येथील परभणी आयसीयू या हॉस्पिटलने तर मनमानीचा कळस गाठल्याचं दिसून येते, असा आरोप करत परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दयावान सरकारच्या वतीने मराठवाडा अध्यक्ष संजय गायकवाड यांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे. या उपोषणाला सुरू होऊन 4 दिवस लोटून गेले, तरीही प्रशासनाच्या वतीने याकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप उपोषणकर्ते यांनी केला आहे. तर संबंधित उपोषणकर्ते यांची तब्येत खालावत जात आहे. लवकरात लवकर संबंधितांवर कार्यवाही न झाल्यास दयावान सरकारच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
दयावान सरकार या संघटनेच्या वतीनं त्या संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष संजयजी गायकवाड आज मागच्या 4 दिवसांपासून उपोषणाला बसलेत. आज त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस आणि अक्षम्य दुर्लक्ष प्रशासनाचं इथं आम्हाला दिसतंय. ज्या विरोधामध्ये त्यांनी आवाज उचलला आहे ते म्हणजे सूर्यकांत देशमुख, ज्यांचं परभणी आयसीयू हे त्याचे संचालक आहेत ते आणि ते डॉक्टर आहेत. खरं तर डॉक्टरला डॉक्टरमध्ये लोक देव पाहत असतात, पण दानवी अवतार खऱ्या अर्थानं या परभणी आयसीयूच्या डॉक्टरचा दिसतंय. ज्या पद्धतीनं रुग्णांच्या जीवाशी खेळणं चालू आहे, भरमसाठ बिल उभं करणं आणि त्यातून गडगंज संपत्ती जमा करून शासनाचा महसूल बुडवणं असा एकमेव उद्देश त्यांचा आहे. त्याचबरोबर या दवाखान्यामधून जे विनाशुद्ध पाणी असलेलं अशुद्ध पाणी, केमिकल मिश्रित पाणी हे नागरी वस्तीमध्ये सोडून माणसांच्या जीवाशी खेळ चालू आहे. आणि या सगळ्याच्या विरोधामध्ये चौथ्या 4 दिवसापासून माननीय संजयजी गायकवाड साहेब आमचे मित्र हे उपोषणाला बसले आहेत आणि आज आम्ही त्यांच्या या उपोषणाला भेट दिल्याच्या नंतर आम्ही लवकरच जिल्हाधिकारी साहेब आणि आरोग्य अधिकारी, आरोग्य राज्यमंत्री, माननीय पालकमंत्री आणि आरोग्य राज्यमंत्री कॅबिनेट या सर्वांशी आम्ही तर ईमेलवरतीही चर्चा करणार आणि प्रत्यक्षरित्या सुद्धा त्यांना भेटण्यासाठी जाणार आहे. कारण की हा गंभीर प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं डॉक्टर देशमुख यांनी इतक्या चुकीच्या पद्धतीने अक्षरशः वाटेल तशी बिलं लावलेली आहेत आणि ते बिलं कुठून आले आणि कसे आले याचा हिशोब मात्र नाही. डॉक्टर
दयावान सरकारचे मराठवाडा अध्यक्ष संजयजी गायकवाड या ठिकाणी 4 दिवसापासून आज चौथा दिवस आहे ते उपोषणाला बसलेले आहेत आणि आतापर्यंत ह्या प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. आज हा 5वा दिवस आहे मला वाटतंय आणि हे जे परभणी आयसीयूमध्ये जे देशमुख डॉक्टर नावाचे आहेत, यांचा जो व्यवसाय आहे तो डॉक्टर व्यवसाय नसून हा धंदा केलेला आहे. धंदा म्हणजे की माणसं फक्त तिथं दवाखान्याला ॲडमिट केले की मग तिथं लाखो रुपयाचा बिल करायचं आणि त्या गरिबांची लूटमार करायची. माझ्या डोळ्यासमोरचा प्रसंग आहे, मिरकेलचा पेशंट त्या ठिकाणी आम्ही एक दाखल केला होता आणि त्या मिरकेलच्या पेशंट अत्यंत गरीब चर्मकार समाजाचा आणि त्या पेशंटला 4 दिवसानंतर त्याचं बिल 5.5 लाख रुपये केलं आणि तो मयत बी घोषित केला. आणि आम्ही त्यांना विनंती केली की डॉक्टर साहेब, हा मयत झालेला व्यक्ती चर्मकार समाजाचा अत्यंत गरीब आहे, त्यांचं बिल आपण कमी करावं. तर त्यावेळेस त्या डॉक्टरने एक रुपया कुठलाही न कमी करता अक्षरशः त्या चर्मकार समाजाच्या माणसाला जमीन विकावी लागली आणि जमीन विकून त्या दवाखान्याचं भाडं भरावं लागलं. म्हणजे हे राक्षसी वृत्तीचे डॉक्टर आहेत, यांना मायादया कुठली नाही. म्हणून अशा डॉक्टरवर वेळीच कारवाई झाली पाहिजे. जर संजय गायकवाड यांच्या प्रकृतीमध्ये काही जर बिघाड झाली तर आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं जोरदार असं आंदोलन काढून या प्रशासनाला जागी करण्याचा.
संजय भाई गायकवाड मराठवाडा अध्यक्ष आहेत आमच्या दयावान सरकारचे. ते आज चौथा दिवस झालेला आहे तिथे उपोषणाला बसलेले आहेत. परभणी आयसीयू, हे परभणी आयसीयू काही काळ गाजलेलं आयसीयू आणि आत्ता देखील गाजलेलंच आहे. ह्या आयसीयूमध्ये जे डॉक्टर आहेत, खरं म्हणलं तर डॉक्टर देवाचं रूप मानलं जाते, पण हे रक्षक नाही तर हे पेशंटचे आणि गोरगरिबांचे भक्षक झालेले आहे. कारण की माझे स्वतःचे नातेवाईक, माझे स्वतःचे 2-3 नातेवाईक असे इथं त्यांचे इतके आर्थिक लूट झालेले आहे की कमीत कमी जे रोजमजुरी करून खाणारे आहेत त्यांचे 4-4, 5-5 लाख रुपये बिलं केले आणि अक्षरशः ते मृत्यू पावलेले आहेत ह्या दवाखान्यात. असे माझ्याकडे पुरावे देखील आहेत. माझा स्वतःचा चुलत्याचा ॲक्सिडेंट झालेला होता, त्यावेळेस देखील यांनी काही न त्यांचं ऑपरेशन नाही केलं, त्यांचं काय नाही केलं. फक्त त्यांना देखील माहिती होतं की आज ना उद्या हे मरणार आहेत. 3 दिवस त्यांनी ICUमध्ये ठेवून त्यांच्याकडून भरमसाठ पैसा लुटण्यात, आमच्याकडून भरमसाठ पैसा लुटण्यात आले. त्याला देखील हे 3 ते 4 लाख रुपये उकळण्याचं काम करत आहे. आणि अशा भ्रष्ट परभणी ICUच्या विरोधामध्ये आमचे दयावान सरकार आज इथे बसलेले आहे. आणि आम्ही एक सांगू इच्छितो, जर का दयावान सरकारचे आमचे मराठवाडा अध्यक्ष संजयभाई गायकवाड यांचा जरासाही प्रकृतीला हात लागला किंवा त्यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड आला तर आम्ही ते परभणी ICU पेटवल्याशिवाय राहणार नाहीत. ही
आज आमच्या दयावान सरकार न्याय पाहिजे. संजय गायकवाड. आज मी 19 तारखेपासून उपोषणाला बसलो आहे. हे सामान्य जनतेच्या हितासाठी बसलेलो आहे. हे सामान्य जनतेला जो त्रास होतो त्या दवाखान्याच्या विरोधात बसलो आहे. तो डॉक्टर सर्वसामान्य जनतेला पिळून काढण्याचं काम करत आहे, पैसे लुटण्याचं काम करत आहे. आज मी चौथा दिवस आहे, कुठलाही अधिकारी इथे आलेला नाही आहे आणि या सर्व परभणी जिल्ह्यातील डॉक्टरांना आमच्या परभणी जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन व यांच्या मार्गदर्शनाखाली हे मोठं लूटमार चालू आहे. कारण आरोग्य विभागाचे अधिकारी आणि सिव्हिल सर्जन यांच्या आदेशानुसारच हे एवढा मोठा घोटाळा हे डॉक्टर लोक करत आहेत. कारण सिव्हिल सर्जनचं अजिबात या प्रायव्हेट हॉस्पिटलवर लक्ष नाही आहे आणि यामुळे खूप गोरगरीब लोकांची हे लोक लूट करत आहे. तरी सिव्हिल सर्जन साहेबांना माझे हात जोडून विनंती आहे की अशा मुजोर डॉक्टरांना यांचे दवाखान्याचे लायसन जप्त करून गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम करावं, हीच विनंती आहे माझी.